अशा प्रकारे काला घोडा आर्ट फेस्टिवलला आलेलो आहे mumbai येथे आणि तिकीट पहिलेच बुक केलेले. तर काला घोडा आर्ट फेस्टिवल कुठे येते दाखवतो इथे. हे बघा, This is Kala Ghoda art festival. हे काय no parking at Kala Ghoda art festival. इथून एंट्री आहे आणि अशा प्रकारे बॅग चेकिंग करून पुढे निघालेलो आहे. आणि हो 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 जसं काय दरवर्षी असतं तसंच नाव लिहिलं काला घोडा आर्ट फेस्टिवल. हा आहे काला घोडा.
यावर्षी काला घोडा आर्ट फेस्टिवलचे पंचवीसवे वर्ष आहे आणि यावर्षीची थीम आहे घोडा.
इम्प्रूव्हमेंट.
आणि हे आहे काला घोडा आर्ट फेस्टिवलचे प्रवेशद्वार.
हे
काला घोडा आर्टच्या पंचवीसाव्या वर्षानिमित्त हे पहा इथे एक सुंदर असे केक बनवलेला आहे पंचवीसाव्या वर्ष सेलिब्रेशनच्या निमित्ताने.
क्या बात है, केक ट्वेंटी फिफ्थ.
आणि मागे होर्डिंग्स लावलेली, होर्डिंग्समध्ये एक काहीतरी कटाक्ष आहे जो हल्ली आपल्या जिकडे तिकडे लावलेली दिसतात आणि आपल्या जबरदस्ती पाहावं लागतं, ते देखील दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि अशा प्रकारे काला घोडा आर्ट फेस्टिवलच्या कमानीत आपण आतमध्ये प्रवेश करीत आहोत. सर्वप्रथम इथे स्टॉल्स लागलेले आहेत जे बाजूला तुम्ही पाहू शकता. स्टॉल्समध्ये म्हणजे साड्यांचे होते किंवा इतर जे पेंटिंग वगैरे असतात त्यांचे स्टॉल्स लागलेले. तसेच बाजूला इथे मॅप दिलेला आहे की काला घोडा फेस्टिवलचं कुठे काय आहे ते.
आणि शॉप काय लागलेले नाही, सकाळची वेळ असल्यामुळे इथे बरेचसे शॉप सुरू होत आहेत. पण
इथे प्रवेश केल्या गेल्या समोर आपल्याला हा घोडा दिसत आहे आणि ज्या ज्या ठिकाणी असे कलाकृती केलेली आहेत त्या त्या ठिकाणी असे बघा त्यांनी त्यांचे पोस्टर्स लावलेले, ज्याला स्कॅन केलं आपल्याला पूर्ण माहिती मिळू शकते की ते काय केलं आहे, कशाने केलं आहे, कशाने बनवलं वगैरेची. आणि हा आला समोर दुसरा घोडा जो अर्धवट आहे, मधला हिस्सा गायब आहे त्याचा, आजूबाजूला आहे. आणि हा तिसरा घोडा म्हणजे याच्यात कैची वगैरे दाखवले, संबंध आपल्याला समजत नाही, परंतु खूप छान वाटत आहे पाहायला. आणि हे माहिती देत आहेत ते नक्की काय आहे काय नाही त्या संदर्भात.
Perfect, पर जब वो सब साथ में आता है, it makes like a thing of its own that is beautiful in itself. तो हमने वही दिखाने का ट्राई किया था, how the wild meets the practical, the impractical and the intellectual all.
बघतोय रिक्षावाला वाट माझी बघतोय रिक्षावाला, इथे रिक्षाचा फोटो काढण्यासाठी छान लावलेलं आहे. तसंच पुढे आलो का पुन्हा अजून एक घोडा, माझ्या अंदाजे नुसते घोडेच घोडे यावेळेस आहेत. हा चौथा घोडा आहे. यावर्षी थीमच घोडा असल्यामुळे सर्व ज्या काही कला तिथे बनवल्या कलाकृती सर्व घोड्यांच्या आहेत. आणि इथे सर्व भंगार जमा करून त्यामार्फत जे प्लास्टिक वगैरेच्या त्यामार्फत देखील घोडा बनवलेला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपला पाचवा घोडा एकंदरीत इथे सर्वत्र घोडेच दिसणार वेगवेगळ्या प्रकारचे. आता आपण जसे जसे पुढे जाऊया तसे तसे अनेक प्रकारचे घोडे बनवले दिसते. जेव्हा इथे सर्व कचरा आहे, जे टाकलेले वस्तू आहेत प्लास्टिक वगैरेच्या, त्यांच्यामार्फत बनवलेला हा एक घोडा आहे.
आणि हा आला सहावा घोडा काचेचा, म्हणजे काच वगैरे लावलेले ज्या आपण दिसू शकतो मागणं पूर्ण घोडा जी काच आहे आपली आपले प्रतिबिंब आपल्याला त्यात दिसत आहे. आणि हे झाडावर सर्व लटकवलेले घोड्यांचे जे कटआउट्स वगैरे आहेत ते खूप छान असा वरचा नजारा, मस्त पताका वगैरे जे असतात मंडप सजवल्यासारखा. आणि इथे ड्रॉइंग्स केलेली आहे, ड्रॉइंग्समध्ये काहीतरी समजण्याचा प्रयत्न आहे. परंतु चला आपण पुढे जाऊया. आपल्या सहा सात घोडे पाहून झालेले आहेत. यावर्षी थीमच घोडे असल्यामुळे आपण नुसते घोडेच दिसणार आहे सर्वत्र. आबा अजून एक उंच भरारी घेणारा घोडा आणि लहान मुलांना तिथे उभे केला. एक खूप वाईट आहे की बाबा जिकडे तिकडे असे मध्येच जाऊन फोटो वगैरे काढणं, टच करणं खूप चुकीचं आहे. हा अजून एक घोडा, ज्या घोड्याने आपल्या अंगावर कापडी चिंध्या सर्व घेतलेल्या आहेत आणि यातून देखील काहीतरी समजण्याचा एक प्रयत्न असेल. आपण समजला असेल तर कमेंट्समध्ये सांगावे. हे बघा किती छान आहे, बघा मुलगा परत हात लावतोय. आणि इथे पुन्हा अजून एक घोडा. आणि काय म्हणजे ज्या काय कलाकृती ते आपल्या पाहाव्या, आपण नजरेने बघाव्या, फोटोज वगैरे काढावे, असं जाऊन टच वगैरे करणं, बाजूला उभं राहणे मला तरी चुकीचं वाटते. थोडा अंतर ठेवायला पाहिजे. म्हणजे एखादी गोष्ट इतक्या मेहनतीने करता आणि ती कुठे टच लावून काय त्याचं नुकसान झालं तर किती चुकीचं वाटेल ते. जेव्हा ह्या आपल्या अशा प्रकारे नववा का दहावा घोडा आपण पाहतोय, हा आकाशात उड उंच झेप घेतो, उंच भरारी घेण्याचा प्रयत्नात असलेला हा घोडा. आणि यावर्षी काला घोडा आर्ट फेस्टिवलचे पंचवीसावे वर्ष आहे. इथे सर्व स्टॉल्स आहेत, स्टॉल्स लागलेले आहेत आणि स्टॉल्सवर देखील भरपूर गर्दी असते आणि प्रत्येकजण आपल्या हिशोबाने घेतात. आणि हा कावला घोडा, काला घोडा नाही, हा कावला घोडा. घोडा जसं दाखवलं असे इथे कावले भरपूर दाखवले, हे बघू शकता, कावलेच कावले जिकडे ते. आणि याला यांनी जे कलाकृती केली याला त्यांनी नाव दिलेले आहे काला घोडा, सॉरी कावला घोडा. काला लिहिलेला आहे आणि मध्ये जो व आहे त्याला काला करून काला घोडा असा केलेला आहे. म्हणजे कावल्याला व काला केला आहे आणि काला घोडा असं लिहिलेलं आहे. खूप छान, खूप सुंदर. आणि जर पुढे आपण आलो का पुन्हा अजून एक घोडा जो कदाचित दहावा अकरावा नंबर आपला असेल. आणि खूप छान यावर्षी थीमच घोडा असल्यामुळे नुसते आपल्याला घोडेच घोडे दिसत आहेत. अनेक घोडे आपण आता पाहिलेत आणि वेगळ्याच प्रकारचं आहे, छान वाटतंय बघायला. ओ हो हो हो, क्या बात, जबरदस्त चांदीचा घोडा <laughs> खूप छान, जबरदस्त असा घोडा. काला घोड्याच्या ठिकाणी सफेद घोडा, तो पण चांदीचा, छान वाटत आहे.
यावर्षी जे जे काला घोडा आर्ट फेस्टिवल आहे तसं मी नेहमीच जातो, परंतु यावर्षी मला खूप छान वाटत आहे आणि डिटेल्स पुरी दिलेली आहे. माझ्या सांगण्यात कुठे गडबड असेल तर आपण व्हिडिओ पॉज करून ती काय डिटेल्स दिलेले पोस्टर आहेत ते तुम्ही झूम करून वाचू शकता, पाहू शकता आणि त्याच्या संदर्भात खरं माहिती जाणून घेऊ शकता. चारी बाजूने दाखवलेले दृश्य काला घोडा आर्ट फेस्टिवलचे. हे पहा, मध्येच तो सुंदर असा घोडा. आणि आता आपण पुन्हा पुढे जाऊया. आणि इथे तीन घोडे एकत्र, घोडे म्हणजे पूर्ण घोडे नव्हे, त्या घोड्यांचे जे चेहरे आहेत ते दाखवलेले आहेत. आणि प्लॅस्टिकचे जे झाकण असतात बॉटल्स वगैरेचे, त्यामार्फत बनवलेला हा घोडा आहे. इथे जे झाकण आहे ते बघा, बघू शकता तुम्ही, या झाकणांमार्फत बनवलेला घोडा आहे. असे खूप सुंदर सुंदर कलाकृती पाहायला मिळालेले आहेत काला घोडा आर्ट फेस्टिवल. आपण जर कधी गेला नसाल तर लवकर जाऊन यावे आणि दोन फेब्रुवारीपर्यंतचे काला घोडा आर्ट फेस्टिवल आहे. आणि इथे देखील वेगवेगळ्या घोड्याला डिवाईड केले आहेत वेगवेगळे तुकडे करून. आता ते वेगळ्या अँगलने पाहिले का दिसतं, अरे पूर्ण घोडा झाल्यासारखा वाटत आहे. बघा, पूर्ण घोडा दिसत आहे. तुम्ही कुठल्या अँगलने पाहता त्याच्यावर सर्व काही आहे. जर आपण आता मागच्या बाजूने पुन्हा पाहिलं तर तो घोडा एकत्र असलेला दिसतो. अजून हा एक घोडा एकंदरीत आणि पाठी देखील लावलेले. या घोड्याला काय अर्थ आहे काय नाही ते. आणि काला घोडा फेस्टिवलला हा शेवटचा घोडा, हा घोडा हिनहिनतो देखील, काहीतरी एक टच केल्यावर तो आवाज करतो, घोडा जसा आवाज करतो हिनहिनतो तसा. आणि आता पुन्हा आपण मागे येत आहोत. मागे येत असताना एक गोष्ट अजून दा प्रकर्षाने जाणवत होती, म्हणजे mumbai मुंबईच्या ज्या सर्व्हिस आहेत, ज्या आपल्याला र वाहतुकीचे जे सर्व्हिस देतात, त्या संदर्भात हा जबरदस्त असा जी कलाकृती केली ती आपण इथे आता पाहत आहोत.
ये Mumbai बेस्ट ट्रेन.
खूप जबरदस्त. mumbai म्हणजे पहिले बेस्ट झाली, टॅक्सी झाली, लोकल ट्रेन झाली, यांचं खूप सुंदर कलाकृती ते सादर करण्यात आलेली आहे. हे बघा mumbai लोकल ट्रेन्स. आणि घोडा सर्वप्रथम मुंबईत घोडाच चालायचा, त्याच्यानंतर मग या सर्व गोष्टी आलेल्या आहेत. त्याचं एक चांगलं उदाहरण इथे दाखवण्यात आलेलं आहे या कलाकृती कलाकृतीमार्फत. या पूर्ण काला घोडा आर्ट फेस्टिवलमध्ये मला हे सर्वात जास्त आवडलेला जे कलाकृती आहे. आणि आपण त्या भाऊला देखील विचारू ज्यांनी ही कलाकृती बनवलेली आहे. mumbai मुंबईशी आपण कुठे कसे फिरायला आपल्याला जे सर्वात महत्त्वाची जे वाहतूक व्यवस्था आहे ती लोकल बेस्ट आणि टॅक्सी यांचं सुंदर मिश्रण करून तयार केले कलाकृती. आता आपण ती कलाकृती करण्यामागचा जो हेतू आहे तो आपण जाणून घेऊयात.
दोन शब्द.
हे जे तुम्ही इन्स्टॉलेशन बघताय ते आपलं mumbai लोकल आहे, त्यांना ट्रिब्यूट दिले. म्हणजे mumbai चं जे आपलं ट्रान्सपोर्ट सिस्टम आहे तर ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पहिल्या वेळेस लोक घोडा वापरायचे ट्रॅव्हलिंगसाठी, इकडनं तिकडनं करायसाठी.
बरोबर,
पण आत्ता जो फ्युचर आहे म्हणजे प्रेझेंट आहे आपलं, तिथे मोस्टली आपण घोड्यांचा उपयोग न करता घोडे राहिलेच नाहीत.
घोडे राहिलेच नाही आता.
तर त्याच्या त्याच्या जागेवर जागा रिप्लेस करून आपले टॅक्सी, mumbai लोकल, परत बस, तर हे मोल कोणत्याही व्यक्तीला म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती सहज पोहोचू शकते.
बरोबर.
बाकीचे ट्रान्सपोर्ट बाकीच्या राज्यातनी बघितलं तर एवढं हे नाही, ॲक्सेसिबल नाही की बाकीच्या लोकांना लगेच इझिली एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती जाता येईल.
mumbai तच का तू?
पण mumbai त, मी mumbai तच आहे, चेंबूरचा.
चेंबूरला? अरे वा, माझ्या मावशीच्या बाजूला राहत असेल असो.
हां.
माझी मावशी चेंबूरला राहते.
अच्छा, हां हां.
गुड, छान. चेंबूरला शेखर मोरे माहिती आहे का?
अं, नाही एवढं नाही.
आर्ट डायरेक्टर नाही का? ओके, ठीक आहे, काय हरकत नाही. तर ग्रेट, छान. अजून काय बाकी?
Thank you. नाही, अजून तुमच्या जेवढे लोक कॉन्टॅक्टमध्ये असतील तर त्यांना सांगा काळा घोडा फेस्टिवलला व्हिजिट द्यायला.
नक्की नक्की नक्की, येस येस, नक्की. मी भिवंडीहून आलो आहे स्पेशली याच्यासाठी.
हां
सांगते.
हां, बहीण आहे माझी.
ओके, अरे सपोर्ट असेल नक्कीच. हो हो हो,
नाही अजून अ, म्हणजे वीस लोकांची आमची टीम आहे, तर स्टुडंट्सच आहेत ते सर्व.
ओके.
तर त्या लोकांनी पण सगळ्यांनी मिळून काम केलेलं आहे याच्यावर.
अच्छा, खूप छान आहे, अप्रतिम, एक नंबर, एक ते शंभर नंबर. <laughs> Okay, thank.
आणि हे पहा, आपण प्रवेश केल्या केल्याच समोरच असलेली कलाकृती जी तुटलेल्या अवस्थेत आहे. म्हणजे जसं बोललो ना, आतमध्ये येतात, हात लावतात, फोटो काढताना धक्का वगैरे मारतात, ती एका आर्ट कलाकाराने बनवलेली कलाकृती तोडण्यात आलेली आहे.
वाट लावायची नाही, चोरून मोकळे.
खूप दुःखद असा अनुभव आहे. हे पहा, तोडण्यापूर्वी कलाकृती अशी होती, परंतु काही हौशी लोकांनी या कलाकृतीच्या जवळ येऊन हात लावून वगैरे करून फार त्याची वाट लावली आणि तोडली गेलेली आहे. असं करता कामा नये प्लीज. आणि या काला घोडा आर्टच्या प्रवेशद्वारावर जिथे कमानी बनवते तिथे बाजूला जी कलाकृती केली आहे पंचवीस वर्षाची, ती कलाकृती काय त्या संदर्भात आपण जाणून घेऊयात आणि आता आपल्याला सांगतील काय ते.
तर मराठीत का?
येस, काय हरकत नाही.
अं, नाही, तुमचं मराठीमध्ये.
आपले मराठी चॅनल आहे म्हणून बोललो. <laughs> आपल्या चॅनलचं नाव आपले मराठी आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणून हा आर्ट इन्स्टॉलेशन बनवला आहे.
ओके.
ब्लॅक फॉरेस्ट केक बनवला आहे.
हो
पंचवीस वर्ष झाले कालाघोडा फेस्टिवलला, म्हणून ते सेलिब्रेट करायला ब्लॅक फॉरेस्ट केक आहे.
हो,
पण त्याच्यामध्ये कटाक्ष पण आहे. आपल्या शहरात जे होर्डिंग्ज लागतात त्याच्यावरती <laughs> शुभेच्छाचे शो होर्डिंग्स दर आठवड्याला लागतात आणि आपल्याला बघावे लागतात, त्याच्यासाठी हा एक कटा कटाक्ष आहे.
हां, बरोबर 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 बरोबर, चांगलं आहे, धन्यवाद. Thank you.
हे सर्व सर्व काय
mumbai फिरताना एक नवीन ॲप लॉन्च झालं आहे, ते खूप कामाचं आहे, त्या संदर्भात आपण जाणून घेऊयात.
हे एक अ, mumbai साठी नवीन केलेलं ऑडिओ गाईड आहे. अ, याच्यात वेगळं गोष्ट अशी आहे की अ, एकदा तुम्ही याच्यात रजिस्टर केलं की अ, mumbai च्या बिल्डिंग तुमच्याशी चालत जातील. तुम्ही जसं चालत जाल तसं mumbai च्या बिल्डिंग ऑटोमॅटिक जाईल. याच्यामध्ये दोन लँग्वेज जातात, इंग्लिश आणि हिंदी. त्यामध्ये मराठी पण येते. आणि हे फक्त mumbai साठी नाही आहे, तर ॲक्च्युली हे आता महाराष्ट्रातल्या सगळ्या हेरिटेज स्पॉटसाठी येणार आहे. जसं की शनिवारवाड्यासाठी आहे, त्याच्यानंतर चंद्रपूरला ताडोबा अ, चं जे जंगल आहे तिथे येणार आहे, प्रत्येक झाडांच्या तिथं येणार आहे.
अभयारण्य. हा,
तर ही नवीन टेक्नॉलॉजी गुंज इंडिया नावाच्या कंपन्यांनी सुरू केलेली आहे. तर ज्यांना कोणाला ज्यात इंटरेस्ट आहे त्यांनी आमच्याशी कनेक्ट करावं. मग त्यांची प्लेस आम्ही ऑडिओ ऑगमेंट करून लोकांना ॲटोमॅटिक पद्धतीने टुरिझमचा एक्सपिरियन्स देणं हा आमचा अ, मुख्य उद्देश आहे.
आता पुढील माहिती मातीशी निगडीत राहणाऱ्यांसाठी.
तर तुम्ही मातीत शेवटी कधी खेळला खेळला होता?
लहानपणी. आता माती कुठे दिसते? माती दिसतच नाही कुठे.
हा,
माती माती विकत घ्यायला लागते किलो
<laughs>
तर आमचं शहापूरला, म्हणजे mumbai आणि नाशिकच्या मध्ये आसनगावच्या पुढे शहापूरला आमचं एक शेत आहे. ऐंशी एकराचं फळबाग शेती आहे. आंबा, काजू, चिकू, आवळा, सोनचाफा, भात हे सगळं आम्ही करतो. आणि तेवढंच नव्हे, आम्ही कृषी पर्यटन सुद्धा करतो. म्हणजे लोकांना मातीशी, आपल्या संस्कारांशी, कृषीशी ह्यांना आम्ही निगडीत हे करतो. अशा ॲक्टिव्हिटीज मजेदार करतो ज्याच्याने लोकांना शेती किंवा निसर्गाविषयी माहिती पण मिळते, पण मजा पण खूप येते, कारण त्याच्याशिवाय लोकांना आकर्षित करता येत नाही. तर वर्षभर आमचा हा कॅलेंडर चालू असतो. आणि तेवढंच नव्हे, आता जुलैमध्ये राईस प्लांटेशन असतं, तर लोकांकडनं प्रत्यक्षात आम्ही भात लावून घेतो.
क्या बात.
सो ते तुम्हाला मी हे दाखवतो व्हिडिओमध्ये काय हे आहे. तर आदित्य ॲग्रो फार्म शहापूर, ह्याच्यावर जर शहापूरला तुम्हाला शिलोत्तर गाव माहिती आहे तुम्ही?
शहापूरला कुठे? शहापूर मी भिवंडीचा, शहापूर जवळ होतं म्हणून बोललो.
हां, शिलोत्तर गावाच्या इकडे आहे.
अशा प्रकारे Kala Ghoda Art Festival पाहून मी आता पुन्हा मागे फिरत आहेत. व्हिडिओ आवडला लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले तर सबस्क्राईब करावे आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट्सद्वारे कळवावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.